होता काला मला पण बघायचं.
काळजी कोण कोण करतं बघा. आज मैत्रिणींनो किंवा मित्र म्हणजे जे कोणी जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी मी सांगते, अती काळजी करणं थांबवूया, चिंता सोडून बिनधास्त जगूया. हे कशासाठी बरं सांगत असेल, कारण काळजी करून आपण आपल्यावरतीच आजार जास्त ओढून घेतो. तर हे काही मी नुसतं वाचून वगैरे सांगत नाही बरं का, माझा अनुभवसुद्धा मी सांगते आहे. जेव्हा मी माझ्या लग्नाच्या आधी मला काही काळजी नव्हती, काहीच नव्हतं, काही मला टेन्शन नव्हतं, तेव्हा एकदम शांत निरोगी होते मी. आणि जसजसं माझं आयुष्य पुढं होत गेलं ना, जसजसं मी म्हणजे मुलगीतून नवरी झाली, नवरीतून बायको झाली, बायकोमधून आई झाली, त्यानंतर सून झाली, आत्या झाली, मावशी झाली, सगळे सगळे कॅरेक्टर मी ॲक्सेप्ट केले. त्यामध्ये एक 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 चिंता माझी वाढत गेली. आणि खरं तर आहे ना, कॉम्पिटिशनमध्येच मला बघून आहे ना थोडंसं धडकी भरायची, यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, यांचं असं चालू आहे, त्यांचं तसं चालू आहे, मी काय करते. पण प्रत्येकाचं आयुष्य खूप वेगवेगळं असतं, तसंच त्याच पद्धतीने माझंही आयुष्य खूप वेगळं आहे. आणि हे ॲक्सेप्ट करायला मला जवळजवळ आता 5 वर्ष होत आली. आणि मला काळजी करून करून ना माझी तब्येत म्हणजे एवढं म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही की म्हणजे एकदम आजारी पण नाही, चिंतेमुळे माहिती का एवढं डिप्रेशन, एवढा त्रास होतो की आपण एवढं प्रयत्न करूनसुद्धा आपण म्हणजे आपल्याला सगळे आपल्यासोबत आपलं फॅमिली मोठी तरीसुद्धा आपल्याला सपोर्ट जर नाही मिळाला ना, तो जो त्रास असतो ना तो वेगळाच असतो. आणि बघा त्या गोष्टीतून म्हणजे त्या काळजीतून, काळजी कशाची असते आपल्याला, आपल्या मुलांचीच असते की भविष्यामध्ये ते काय करणार. कारण आजचं जे जग आहे ते खूप आधुनिक आणि पुढे चाललं आहे आणि जे ज्यांच्याकडे पैसा आहेत ना तर ते खूप जास्त पुढे जातील, कारण त्यांच्याकडे आधुनिकतेकडे जाण्यासाठी पैसा आहे, म्हणजे क्लास लावण्यासाठी किंवा इतर कुठे जाण्यासाठी, नवीन शिक्षण घेण्यासाठी पैसाच पुरवला जातो सगळ्याला. म्हणजे जे काही किंमतीचं शिक्षण असतं किंवा काही असते, ज्याला काही महत्त्व असतं ना त्याला किंमतही असते, तर त्या ठिकाणी पैसाही मोजावा लागतो. तर खरं तर आहे ना ह्याच काळजीने ना मला खूप खूप टेन्शन यायचं की माझं कसं होईल किंवा माझ्या मुलांचं पुढं आयुष्य कसं होईल. मला तर खूप छान सुधरवायचं होतं, पण चला जे आहे ते ठीक आहे. पण मी करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे, मी तर नाही थांबू शकत. कोणालाही किती म्हटलं ना तर किती म्हणणार आहे की नाही. आपण जर म्हटलं की नाही आमच्यावर प्रेम करा की नाही, जबरदस्ती तर आपण कुणाला म्हणू नाही शकत की नाही आमच्यावर प्रेम करा, नाही तुम्ही आमचं असंच करा किंवा आमच्यासोबतच या, असं तर आपण म्हणू नाही शकत ना. तर आपण एकदा म्हणणार, दोनदा म्हणणार, जर त्यांची इच्छाच नसेल किंवा आपल्यावर प्रेमच नसणार तर आपण किती कोणाला म्हणणार आहे की नाही. जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं की हो चला बाबा ठीक आहे, नाही ना तर बस ठीक आहे, आमचंही बस, एवढंच आपण करायचं आणि पुढं जायचं. आणि माझंही तसंच झालेलं आहे, आता मी सुद्धा पुढं जाणार आहे.
आता बघा, आम्ही D-Martमध्ये जे आलो आहेत ना, तर किराणा घेण्यासाठी. तर बघा, आता मी हे पदार्पण केलेलं आहे माझ्या म्हणजे आईपणामध्ये. आणि आईपण म्हणजे असताना ज्या लेडीज असताना त्यांना कळतं खरं काळजी. त्यांचं खाण्यापिण्यापासून तर त्यांचं शिक्षण, लग्न, फार फार विचार येत असतात. तर मला कधी कधी माझंच हसू येतं की मला कसे एवढे विचार येतात. पण ह्या गोष्टीतून मी आता नक्की शिकली आहे. आणि असे काही विचार आले ना तर मी लगेच माझे विचार बदलवते, कारण मला जो त्रास होतो आहे ना त्यामुळे माझ्या शरीरातला त्रास होतो आहे. असं मानसिकतेमुळे काय होतं, आपलं शरीरसुद्धा हे करतं. आपण जर म्हटलो की मी हेच नाही केलं, मी तेच नाही केलं, म्हणजे आपण स्वतःला त्रास देतोय हे आहे. आपल्याकडून जेवढं शक्य होतं ना आपण तेवढं करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर स्वतःला दोष देऊ नका, परिस्थितीचा दोष असतो. तर बघा, जी आहे परिस्थिती ती निघून जाते, पुढे चालत राहावं. आणि आम्हाला जो किराणा घ्यायचा होता तो बघा आम्ही लिस्ट करून आणला होता, पण तो काही आमचा घेणं होत नाही आहे. आम्ही जे म्हणजे जे संपलं आहे ते घेतोय, उचलतोय. किराणामध्ये माहिती आहे का 25 वस्तू आल्या होत्या, पण आम्ही खूप काय घेतलं, कारण जी वस्तू आम्ही किराणाच्या याच्यामध्ये लिहिली नव्हती पण ती आम्हाला समोर दिसली की असं वाटत होतं की हां हे संपलं हे घ्यायचं, ते संपलं ते घ्यायचं. त्यानंतर एक्स्ट्राचं सामान तर असतोच. तर बघा इथं भूमीसुद्धा घेते आहे. तर हा घेते आहे ती नाईट सूट. तर 2 वर्षापासून माझं बाळ माझ्या मागे लागलं आहे, मम्मी नाईट सूट घेऊन दे, नाईट सूट घेऊन दे. पण मला वाटत होतं की काय उगाचच पैसे खर्च करायचे, कारण तिला आम्ही घरी घालायचे ड्रेससुद्धा असे सॉफ्ट कपड्यामधलेच घेत असतो. तिला टोचणारे कपडे अजिबात आवडत नाही, तर कधीच आम्ही तिला तसं घेत नाही. तर बघा, तर तिला आज दिसला आणि ती माहिती का आता एवढी हुशार झाली ना, ती आता गेली आहे चौथीला, स्वतः जाऊन बघून आली ते किती म्हणजे कितीचं आहे आणि तिच्यावरती इयर काय दिलेलं आहे, किती वर्षाच्या मुलांना चालेल, साईज काय आहे. मला तर तिचं नवलच वाटलं की बापरे, एवढंसुद्धा बघून आली ही की मम्मी मला बघ तू आता नाहीच नाही म्हणू शकत. कपडाही चांगला आहे, रिझनेबल आहे आणि माझ्या मापाचासुद्धा आहे. तर मला ना खरंच एवढं आश्चर्य वाटलं सांगू तुम्हाला, मुलं जेव्हा असे आपले हुशार होतात ना तर खरंच मला खरंच खूप अभिमान वाटला की नाही ती स्वतः जाऊन बघून आली आणि करून आली. तर मी ना तिला अशा बऱ्याचशा गोष्टी सांगत असते, स्वतः तिला पाठवत असते. इवन तिच्या स्कूलचे बुक्स आले ना तर मी तिला आधी इन्क्वायरीसाठी पाठवत असते की जा विचारून ये कितीला आहे, काय आहे, कोणते बुक्स आहे, काय आहे, सगळं तिला लिस्ट बनवून आणायला सांगते. तर ती असं काय काय शिकत असते. आणि परत किराणा दुकानामध्ये गेलं तर बऱ्याचदा मी तिला बिल करायला सांगते. तिचे पप्पा तिला आहे ना बाजारामध्ये सुद्धा घेऊन जातात, तर बाजारामध्ये हिशोब करायला सांगतात. तर नंतर आल्यानंतर मी सुद्धा विचारते तिला काय आणलं, कितीचं आणलं, कितीचा बाजार झाला. एकदम करेक्ट नाही सांगता येत, पण बऱ्यापैकी ती सांगण्याचा प्रयत्न करते, हळूहळू शिकेल.
तर बघा शॉपिंग झाली, खूप घाई झाली म्हणून मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला. आता घरी गेल्यानंतर दाखवते की काय काय घेतलंय.
आई ओमच्या घरी चाल, ओमच्या घरी चाल.
तर आम्ही आता निघालोय. हो, ओमकडे जायचंय आम्हाला. बघा आताच आलोय आणि आता वाजले 10. जायचंय तुला? आम्ही आताच आलोय आणि आता वाजले 10. तर पटकन हे ठेवून घेते, कारण उद्या ना वेळच नाही भेटणार. सकाळी स्कूल, मग नंतर परत सगळं आवरायचं, खूप उशीर होऊन जाईल. आणि परत मुलांचं परत पेपर पण नाही आल्याला अभ्यास, ट्युशन क्लास, ट्युशन तर नाही आहे पण डान्स क्लासला न्यावं लागतं, त्यामध्ये झोप, मग त्यासाठी मग आताच ठेवून घेते. तर किती आणले अहो तेल बॅग? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 तेल बॅग आणल्या. काय भाव भेटला?
तिकडे दाखवा मग मी मेवाली.
तर आता पटपट ठेवून घेते.
आता तुम्हाला मेवाली.
माऊ आली बघा आमच्या घरी.
इकडे
<laughs> तर बघा हा दिसतोय ना तुम्हाला ड्रेस, तर हा आजच घेतलाय नाईट ड्रेस.
इकडे हा.
तर नाईट ड्रेस कधीचाच घ्यायचा आहे, 2 वर्ष जाय बाई.
हो रे.
नाईट ड्रेस कधीचाच घ्यायचा होता, 2 वर्षापासून मागे लागली होती, पण आज तिला दिसला आणि मग ती म्हणे मला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. तर तिला 2 वर्षापासून मागे लागली होती, तिला आज घेतला आम्ही नाईट ड्रेस. कारण काही नाईट ड्रेस मला गरज नाही वाटत, कारण जे कपडे घातलेले असतात तेच चांगले असतात घरी घाल, म्हणजे रात्री झोपायला तरी किती काय आपण असे हेवी कपडे थोडी ना घालतो, नॉर्मलच कपडे असतात. पण मग तिला दिसला आणि तिच्या मापाचा होता म्हणून मग घेऊन टाकला आम्ही. तर बघा तेल बॅग वगैरे ठेवून घेते आता. आणि एक तुपाची बॅग पण आणली अमूलची, प्युअर घी. ही काय भाव भेटली होती?
625.
625. आम्ही सगळी शॉपिंग D-Mart मधून केली आहे. तर बघा हे असं ठेवून देते मी आता. स्टॉप करा. <laughs>
होता काला मला पण बघायचं.
तसं नाही करू घेतले मी आता.
आणि पण मिळाले.
असतील थांब. वॉटर कलर 10 रुपयाची ज्ञानेशला कुच्ची ना ती 49ला किती आहे, 6 कुच्च्या आहे. तर मी आणून घेतल्या. एरवी तर अशी 10 रुपयाला मिळते एक, पण हे मला भेटली. तर हे D-Martचंच प्रोडक्ट आहे मला वाटतं का, DMartचंच आहे ना, की नाही काही वेगळं वाटतं. तर हे घेतलं आणि कलर सुद्धा आणून घेतले मी.
हे
हो आणून ठेवले मी ते, ठेव ते पण मॅडम सांगता तेव्हा मग नसतं आपल्या घरामध्ये.
एक हे माझे.
हो आता नाही लागणार आहे अजून. तर बघा मसाला पॉपकॉर्न घेतले होते. त्यानंतर चोकोज. आम्ही आता सामान भरलंय, आता 2 महिने आम्हाला जायचं कामच नाहीये. त्यानंतर लिक्विड घेतलंय भांडे धुवायचं, मल्टीपर्पज आहे. कपडे आपलं सॉरी फरशी पुसायला पण ते चालू शकतं. त्यानंतर चिवड्याचं सामान घेतलंय. आणि हे पॅड जे आहे ते ऑफरमध्ये होते, XXL pad आहे आणि हा प्राईजमध्ये होते म्हणून मग घेतले मी. तर हे 330 होतं, तर मी हा प्राईजमध्ये आणलं. ते तुम्ही करून घ्या 330 अर्ध. त्यानंतर आपलं हे आणलं अगरबत्ती, पोहे,
नाही, आपण तिथं गोव्यावर.
मुलांचे हे कलर्स. भूमीला पण स्केच पेन आणले, ज्ञानेशला पण स्केच पेन आणले, कारण आताची एकदाची स्कूल चालू झाली का त्यांना आता पेपर चालू आहे, परत त्याच्यानंतर त्यांचं काही ना काही चालू असतं ना, नेहमी लागत असतं.
नाही.
त्याच्यानंतर पेन्सिल आणल्या, अगरबत्तीचे 2 पुडे, आंघोळीचे साबण, झेंडूबाम. हा मला लागतो म्हणून यांनी टाकलाय बहुतेक, कारण माझा झेंडूबाम गावाकडे राहिला होता. तर मला कधी लागलं तर मग मी काहीतरी विक्स वगैरे लावायचं, तर मग त्यांनी घेतला. आणि त्याच्यानंतर ही धूप पण घेतली, धूप आहे ना,
इथं पण एक सारखं ब्राऊन द्यायचंय.
धूप घेतली. आणि घर पुसायचं लिक्विड आहे.
आई, या
त्यानंतर ज्ञानेशला स्कूलमध्ये देण्यासाठी एक एक पेन घेतले, कारण हरून येतो मग एवढा मोठा बॉक्स देऊन काय उपयोग, त्याच्यासाठी मग हेच घेतलं.
मातेला द्यायचंय का?
आणि शॅम्पू, त्यानंतर लिप बाम घेतला, संपला होता तर.
तुला इथं भरून द्यायचंय.
आणि हे बघा टॉयलेट बाथरूममध्ये लावण्यासाठी हे घेतलेलं आहे, याला काय म्हणतात हो, एअर फ्रेशनर. मॅगी पण घेतली बरं का, मॅगी नाही नाही म्हटलं तर आम्ही 3 पॅकेट घेतले, 4 पॅकेट घेतले. त्यानंतर साबण घेतले आणि हे देवाचं तेल घेतलं. त्यासोबतच मी एक टी शर्ट घेतला. तर हा टी शर्ट कितीचा आहे, हा 149चा आहे. तर मला असं वाटलं की हा मला येईल व्यवस्थित म्हणून घेतलं.
आई, हा हे बिस्किट घेऊन बघ.
नाही आता नाही खायचं बिस्किट, हा माहिती आहे मला.
मी खात नाहीये.
आणि पॅन्ट पण घेतली आहे.
व्हिडिओ मध्ये
दाखवलं मी आधीच, तुझा तिकडे बस. रेनकोट घेतला भूमीसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा, कारण असं होऊ लागलंय ना, स्कूल चालू सुटली का लगेचच पाऊस येतो आणि मग आम्ही ओले होत येतो. आणि ज्ञानेशला तर रेनकोट आहे, त्याचा खराब झालाय पण त्याला मिळाला नाही, आम्ही शोधला पण. आता नेक्स्ट टाइम आम्ही जाऊ तेव्हा ज्ञानेशला नवीन रेनकोट आणू. आता सध्या पुरते आमचे दोघींचे मिळाले, मग आम्ही दोघींसाठी आणलं, आता पुढच्या वेळेस ज्ञानेशला आणू. तर बघा आता किराणा ठेवून झालेला आहे सगळा, तर सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे मी आणि झाडून वगैरे पण घेतलंय. तर आता वाजली आहे 10:15, म्हणजे 10:30 झालेले आहेत. तर चला उद्या सकाळी उठून परत आपल्याला सकाळची तयारी, मुलांची टिफिनची, परत स्कूलची आणि पेपर चालू आहे त्यामध्ये. तर इथंच एंड करते व्लॉगचा. तर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तुम्हाला डिटेलमध्ये एवढं नाही सांगू शकले, कारण खूप जास्त म्हणजे खूप जास्त किराणा पण होता आणि उशीर पण झाला असता, पण मला जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.